हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रसगुल्लेची रेसिपी पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात झटपट होणारी आणि मार्केटपेक्षाही सुंदर अप्रतिम चवीला लागणारी. तर रेसिपीला मग आपण सुरुवात करूया. त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
ही रेसिपी अगदी बनवायला खूप सोपी आहे.
इथं मी एका भांड्यामध्ये एक लिटर दूध घेतलेलं आहे.
तुम्ही जर ह्या स्टेप्स फॉलो केल्या तर रसगुल्ले अगदी योग्य प्रमाणात योग्य बनतात.
तर मी म्हैशीचं दूध घेतलेलं आहे.
त्यामुळे
तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान लागतात, लहान मुले खूप आवडीने खातात. तर इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण मीडियम गॅसची फ्लेम मीडियम ठेवून उकळून घेणार आहोत. छान याला एक उकळी काढून घेणार आहोत. याच याच पद्धतीने जर तुम्ही बनवत असाल तर याच्यापासून तुम्ही पनीर बनवू शकता, रसमलाई बनवू शकता किंवा खवाही बनवू शकता. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने कोणतीही रेसिपी याची ट्राय करू शकता. इथे मी थोडंसं फुलपात्रामध्ये विनेगर घेतलेलं आहे. विनेगर यूज करते, त्यामुळे दूध आपलं पूर्णपणे नासतं किंवा पूर्णपणे फाटलं जातं, त्यामुळे विनेगरच यूज करायचं. इथं विनेगरमध्ये मी थोडं पाणी मिक्स करून घेते, जेणेकरून आपण जसं थोडं थोडं हे दुधामध्ये टाकू तसं थोडं थोडं करून हे दूध फाटलं जाईल. एकदा छान आपण हे उकळून घ्यायचं आणि छान एक उकळी आली दुधाला की आपण हे थोडं थोडं करून टाकणार आहोत. जसं जसं हे मिश्रण आपण याच्यामध्ये टाकू तसं तसं हे मिश्रण दूध फाटलं जातं. म्हणजे तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. तसं मी थोडं थोडं हे विनेगर मिक्स करत आहे. जसं जसं आपण विनेगर मिक्स करू तसं तसं तुम्ही पाहू शकता इथं दूध आपलं फाटायला सुरुवात झालेली आहे. आणि एकदम विनेगर ओतायचं नाही याच्यात, थोडं थोडं ओतून नंतर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी पाणी बाजूला होतं आणि जे आपलं पनीर तयार झालेलं असतं ते बाजूला होतं. त्यामुळं दूध अजिबात वाया जात नाही. त्यामुळे शक्यतो विनेगर यूज करा आणि नसेल तर लिंबाचा रस काढून घ्यायचा आणि त्या लिंबाच्या रसामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि मग अशा प्रकारे आपण थोडं थोडं लिंबाचा रसही बाजूला क याच्यामध्ये ओतायचा. तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण पाणी सेपरेट झालेलं आहे, बाजूला झालेलं आहे आणि पूर्ण खवा किंवा जो आपलं पनीर आहे ते साईडला झालेलं आहे. इथे एकदम सुंदर पद्धतीने हे दूध आपलं नासलेलं आहे किंवा फाटलेलं आहे. आता हे आपण एका फडक्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपलं दूध फाटलेलं आहे. आता याच्यामधून आपण पनीर बाजूला काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक चाळण घेतली आहे, त्याच्याखाली एक पातेलं ठेवलं आहे, जेणेकरून जेव्हा आपण पाणी याच्यामध्ये ओतू तेव्हा पाणी बाजूला होईल आणि आपलं पूर्ण पनीर बाजूला होईल. अशा पद्धतीने आपण हे गाळून घ्यायचं. चाळणीवर स्वच्छ कापड टाकायचं, म्हणजे जेव्हा आपण हे पनीर ओतू तेव्हा ते घट्ट बांधून ठेवतानाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे आपण असं फडकं घेणार आहोत किंवा कपडा घेणार आहोत आणि त्याच्यावर घेतलेल्या पनीर पुन्हा एकदा आपण थंड पाण्यानं दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर ते अशा पद्धतीनं या कपड्यामध्ये टाईट बांधून घेणार आहोत आणि जे एक्स्ट्राचे पाणी असेल आपण ते पिळून घेणार आहोत. तोपर्यंत मी ते आपण रसगुल्ल्यासाठी जो पाक तयार करणार आहोत किंवा त्याची जी चासणी करणार आहोत ती तयार करण्यासाठी ठेवली आहे. साधारण मी ते एक वाटी साखर घेतलेली आहे. एक लिटर दुधासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि दोन वाटी पाणी ओतलेलं आहे आणि जे आपण पनीर बांधून ठेवलेलं ते छान सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी साधारण दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे आणि हे मिश्रण पुन्हा आपण एकजीव एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण रसगुल्ले बनवतो तेव्हा त्याच्या गाठी राहत नाहीत किंवा तो छान स्पॉन्जी बनतो. त्यामुळे आपण हे एकदम हाताने असं मिक्स करून घेणार आहोत. हे एकसारखं पूर्ण हाताने आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून याचे सहजरित्या बॉल्स बनले पाहिजेत किंवा त्याचे रसगुल्ले बनले पाहिजेत. हे तुम्ही कोणत्याही शेपचे बनवू शकता, अगदी आडवे, उभे, गोलाकार, चपटे किंवा स्क्वेअर शेपमध्ये, हर्ट शेपमध्ये तुम्हाला जसे आवडतील तसे बनवू शकता. परंतु मी इथे असे चपटे बनवले आहेत, गोल करून थोडासा मध्ये प्रेस केलेला आहे, कारण की जास्त पाक लाग लागत नाही आणि काय होतं, जास्त पाक असेल तर नंतर रसगुल्ले खाऊन तो पाक शिल्लक राहतो, उरतो. त्यामुळे मी जास्त पाक बनवलेला नाही. इथे पाहू शकता इथं पाकालाही छान उकळीला आलेली आहे. आता मी गरम गरम उकळीच्या पाकामध्ये हे जे रसगुल्ले बनवले होते ते एक एक करून सोडून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, अगदी लो ठेवायची नाही. अगदी बारीक असेल तर काय होतं, या पाकामध्ये रसगुल्ले कधी कधी विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जेणेकरून आपल्या ह्या पाकाला उकळी आलेली सतत राहिली पाहिजे, म्हणजे ते या उकळीमध्ये शिजून निघतील. आणि एक एक करून आपण हे सोडणार आहोत. हे रसगुल्ले बनवले आपण पाकात सोडले की लगेच हलवायचे नाही, जरा थोडेसे शिजू द्यायचे, नाहीतर काय होतं, जसं जसं आपण हलवू तसं तसं ते तुटण्याची किंवा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे लगेच हलवायचे नाहीत. याच्यावर झाकणी ठेवून मी एक त्याला पाच ते दहा मिनटं छान उकळी काढून घेते. तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर फुगलेले आहेत आणि खूप छान सेटही झालेले आहेत. पुन्हा एकदा झाकणी ठेवून मी मीडियम आचेवर एक पाच मिनिट शिजू देते, म्हणजे ते छान शिजतील. आता तुम्ही पाहू शकता हे अगदी त्याच्या साईजपेक्षा दुप्पट झालेले आहेत, खूप फुलून वर आलेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीचे रसगुल्ले नक्की ट्राय करून बघा. इथं मी हे रसगुल्ले एक लिटर दुधापासून एवढे सारे रसगुल्ले बनवलेले आहेत.
तुम्हाला इथे मी एक काढून दाखवते, किती छान फुगलेला आहे आणि खूप स्पॉन्जी बनतात, खूप छान जाळी सुटते, मऊ लुसलुशीत होतात अगदी विकतच्यासारखे.
अगदी लहान मुले खूप आवडीने खातात, आपणही खूप आवडीनं खातो. इथे तुम्ही तुम्हाला मी एक चमच्याच्या साहाय्याने घेऊन दाखवते.
जर तुम्हाला ही रसगुल्ल्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
अगदी फुटत नाही आहे, सहजरित्या तो उचलला जातोय आणि अगदी हलवले तरीही मोडत नाही आहेत किंवा तुटत नाही आहेत. त्यामुळे हे छान शिजलेले आहेत.
धन्यवाद.
त्यामुळे अशा पद्धतीचे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.